शरीराला ताकद देणारे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे, पौष्टिक आणि शक्तिवर्धक असे आज आपण इथे हे मखाण्याचे लाडू बनवणार आहोत. सांधेदुखी असो, गुडघेदुखी किंवा कंबरदुखी असो, अगदी रोज तुम्ही दुधासोबत हा एक लाडू खाल्ला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. अगदी मस्त पौष्टिक असे हे लाडू तयार होतात. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी हे मखाण्याचे लाडू बनवण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला घेतलेली आहे. त्यामध्ये साधारण तीन वाटी इथे मी हे मखाणे घेतलेले आहे. आता यालाच कमळाच्या बिया असं सुद्धा म्हणतात. कोणत्याही किराणा दुकानात किंवा मॉलमध्ये अगदी सहज तुम्हाला हे मखाणे मिळून जातील. तर अगदी मंद आचेवर साधारण तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला हे जे मखाणे आहेत ते भाजून घ्यायचे आहे. म्हणजे यातला जो मॉइश्चरपणा आहे तो कमी होतो आणि मखाणे छान कुरकुरीत होतात. म्हणजे याची मिक्सरमधून अगदी छान व्यवस्थित अशी पावडर तयार होते आणि लाडूसुद्धा आपले अगदी भरपूर दिवस टिकतात. तर मखाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी मखाणे हे अत्यंत फायदेशीर आहे. तर अगदी छान मंद आचेवर तीन ते चार मिनिटांसाठी हे मखाणे मी भाजून घेतलेले आहे. आता हातावर अशा पद्धतीने थोडंसं तोडून बघितलं की लगेच त्याचा चुरा होतोय, म्हणजे मखाणे छान कुरकुरीत होईपर्यंत इथे आपण भाजून घेतलेले आहे. आता हे सर्व मखाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी एका वाटीत पाऊण वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. आता त्यातलं साधारण तीन चमचे साजूक तूप मी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे मी अर्धी छोटी वाटी बदाम घेतलेले आहेत, अर्धी वाटी काजू आणि पाव वाटी इथे मी अक्रोड घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी पंपकिन सीड म्हणजेच भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये घालायच्या आहेत. आणि अगदी मंद आचेवर साधारण तीन ते चार मिनिटांसाठी तुपामध्ये हे सर्व साहित्य आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व सुकामेवा थोडासा तुपामध्ये छान परतवून घेतला की लाडूसुद्धा आपले अगदी भरपूर दिवस टिकतात आणि चवीला सुद्धा हे अगदी छान लागतात, अजिबात लाडू आपले खराब वगैरे होत नाही. तर इथे मी जे प्रमाण घेतलेलं आहे काजू, बदाम, अक्रोड, त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे इथे थोडंफार कमी जास्त करू शकता. तर थोडंसं खरपूस होईपर्यंत आपण याला भाजून घेऊया. यामध्ये तुम्ही अजून पिस्ते किंवा मनुके हे सुद्धा ॲड करू शकता. तर एक ते दोन मिनिटांसाठी हे सर्व सुकामेवा इथे मी तुपामध्ये परतवून घेतलेला आहे. आता हा देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर सेम त्याच कढईमध्ये पुन्हा इथे मी साधारण दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आता त्यामध्ये इथे मी एक वाटी खारीक घेतलेली आहे, काळी खारीक, त्याची पावडर इथे मी तयार करून घेतलेली आहे. आता ही सुद्धा आपल्याला तुपामध्ये दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे. खारकेमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडांच्या आरोग्यासाठी खारीक सुद्धा अत्यंत फायदेशीर ठरते. आता ही जी खारीक आहे ती खूप जास्त आपल्याला परतत बसायची नाहीये, खूप जास्त परतली तर ती कडक होऊ शकते. त्यामुळे अगदी मंद आचेवर फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी आपण हिला परतवून घेणार आहोत. अगदी मंद आचेवर ही खारीक छान परतवून घेतली की ती थोडीशी मऊ आणि सॉफ्ट होते. तर हे बघा, फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी खारीक मी इथे परतवून घेतलेली आहे. आता ही सुद्धा आपण काढून घेऊया.
त्यानंतर इथे मी साधारण दोन वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता मी इथे दोनच वाटी खोबऱ्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं खोबऱ्याचं प्रमाण इथे जास्त करू शकता. तर अगदी मंद आचेवर भाजायचं आहे, म्हणजे छान एकसारख्या रंगावर इथे खोबरं भाजलं जातं. तर हे बघा, हलकंसं तांबूस रंग येईपर्यंत आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. यापेक्षाही जास्त डार्क रंग येईपर्यंत याला भाजायचं नाहीये, हे सुद्धा काढून घेऊया. त्यानंतर इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपले जे लाडू आहेत त्या लाडूला अगदी छान व्यवस्थित असं बाइंडिंग यावं यासाठी इथे मी हे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर आपण चपाती बनवण्यासाठी जे पीठ वापरतो तेच इथे मी हे पीठ घेतलेलं आहे. फक्त न चाळता इथे हे पीठ वापरायचं आहे आपल्याला. आणि हे पीठ भाजताना अजिबात तुपाचा वगैरे वापर करायचा नाही, अगदी बिना तुपाचंच आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. कारण गव्हाच्या पिठामध्ये तूप घातलं की मग त्या पिठाच्या गुठळ्या तयार होतात आणि मग जे पीठ आहे ते व्यवस्थित असं एकसारखं आपल्याला भाजता येत नाही. त्यामुळे अगदी बिना तुपाचंच मी इथे हे पीठ भाजून घेणार आहे. अगदी मंद आचेवर भाजायचं आहे आणि मस्त एकसारखं रंग येईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. छान याचा भाजत आला की एक छान मस्त खमंग असा वास यायला लागतो. तर हे बघा, अगदी मंद आचेवर छान मस्त तांबूस रंग येईपर्यंत मी हे पीठ भाजून घेतलेलं आहे. आता हे जे गव्हाचं पीठ आहे ते एका परातीमध्ये इथे मी काढून घेतलेलं आहे. थोडंसं याला गार करून घेऊया. त्यानंतर आपण जे सुरुवातीला मखाने भाजून घेतलेले होते ते सुद्धा पूर्णपणे गार झालेले आहे. हातावर बघू शकता अगदी लगेच त्याचा चुरा होतोय. आता हे सर्व मखाने एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि मिक्सरमधून याची बारीक अशी आपण पावडर तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने मिक्सरमधून मी याला एकदा बारीक असं फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जो सुकामेवा म्हणजे काजू, बदाम, अक्रोड आणि भोपळ्याच्या बिया ज्या तुपामध्ये परतवून घेतलेल्या होत्या त्या सर्व आता ह्या मखाण्यांच्या पावडरमध्ये घालायच्या आहे आणि याची सुद्धा आपल्याला अगदी बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे सर्व सुकामेवा आहे तो थोडासा जाडसर सुद्धा ठेवू शकता, पण मी अगदी बारीक अशी याची पावडर तयार करून घेणार आहे. तर इथं आपला सुकामेवा आणि आपले जे मखाणे होते त्याची अगदी बारीक अशी पावडर इथे मी तयार करून घेतलेली आहे. आता ही सर्व पावडर आपण ह्या मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण जी खारीक भाजून घेतलेली होती तुपामध्ये ती सुद्धा लगेच यामध्ये काढून घ्यायची आहे. तर इथे मी हे सर्व साहित्य अगदी बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जर तुम्हाला खाताना थोडंसं काजू बदाम दाताखाली आलेले आवडत असतील तर तुम्ही ते थोडेसे जाडसरसुद्धा ठेवू शकता. आता त्यानंतर आपण जे खोबरं भाजून घेतलेलं होतं ते इथे मी सर्वात शेवटी घालणार आहे, कारण खोबरं मी बारीक करणार नाहीये, असंच ते जाडसरच ठेवणार आहे, त्यामुळे ते अगदी सर्वात शेवटी आपण वापरणार आहोत. आता हे जे सर्व साहित्य आहे हे सुरुवातीला एकदा हाताने व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात.
घेतलेलं सर्व साहित्य व्यवस्थित असं इथे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पुन्हा गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर इथे आपण सुरुवातीला जेवढं तूप घेतलेलं होतं, पाऊण वाटी तूप घेतलेलं होतं, त्यातलं थोडंसं तूप आपण भाजण्यासाठी वापरलं आणि उरलेलं सर्व तूप इथे मी कढाईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण दीड ते दोन वाटी गूळ घालायचा आहे. तर सुरुवातीला इथे मी दीड वाटी हा गूळ घातलेला आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला जो गूळ आहे तो तुपामध्ये अगदी छान व्यवस्थित असा वितळवून घ्यायचा आहे. हा गूळ वितळताना गॅस अजिबात कुठेही मोठा करायचा नाही किंवा इथे आपल्याला अजिबात गुळाचा पाक वगैरे तयार करायचा नाहीये. फक्त जो गूळ आहे तो फक्त वितळला गेला पाहिजे. आता उरलेला सुद्धा गूळ यामध्ये घातला आहे, म्हणजे टोटल इथे मी दोन वाटी गूळ घेतलेला आहे. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत लाडू गोड किंवा फिक्के हवे त्याप्रमाणे. तर अगदी मंद आचेवर आपण हा गूळ वितळवून घेऊया. तर हे बघा, अगदी मंद आचेवर गूळ छान पूर्णपणे इथे वितळलेला आहे. गुळाचा अजिबात पाक वगैरे करायचा नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. गूळ पूर्णपणे वितळला की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर हा जो गूळ वितळलेला आहे गरम गरम तो लगेचच आपल्याला या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचा आहे. जर खूप जास्त वेळ तुम्ही हा गूळ शिजवत बसले तर मग तो कडक होऊ शकतो आणि लाडूसुद्धा परिणामी कडक होतात किंवा बांधायला ते व्यवस्थित असे बांधला जाणार नाही. त्यामुळे अगदी मंद आचेवर गूळ वितळवून घ्यावा. आता हा सर्व गूळ ह्या पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. दोन वाटी गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि सर्व साहित्याचं जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. तर आता गूळ खूप गरम असल्यामुळे सुरुवातीला एखादा चमचा वगैरे वापरायचा आहे आणि चमच्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. डायरेक्ट हाताने मिक्स करायला गेलात तर डायरेक्ट चटके बसू शकतील. तर त्यानंतर अगदी व्यवस्थित असं हलक्या हाताने आपल्याला हा जो गूळ आहे हा सर्व पिठाला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर दोन्ही हाताने आपण व्यवस्थित असा हा गूळ मिक्स करून घेऊयात, म्हणजे सर्व पिठाला अगदी छान व्यवस्थित असा तो लागला जातो. तर संपूर्ण गूळ पिठामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर हातावर थोडीशी याची मूठ वळून बघितली. लाडू बांधण्यासाठी मिश्रण जे आहे ते अजून थोडंसं तूप कमी वाटतं इथे मला, तर यामध्ये पुन्हा थोडंसं तूप आपण घालणार आहोत. तर हे बघा, लाडू बांधून बघितला की अगदी पटकन असा तो मोडतोय. तर थोडंसं आपण तूप घालणार आहोत. तर पुन्हा इथे मी अर्धी वाटी साजूक तूप चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि वरून हे तूप आता आपण यामध्ये घालणार आहोत. तर तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे तुपाचं प्रमाणसुद्धा इथे थोडंफार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला थोडंसं तूप जास्त हवं असेल तर अजून थोडंसं तूप तुम्ही गरम करून वरून यामध्ये घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे घातलेलं तूप पुन्हा एकदा ह्या पिठाला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
पण सुरुवातीला थोडंसं कमीच तूप वापरायचं आहे, वाटलं तर नंतर आपल्याला गरम करून यामध्ये तूप घालता येतं. आता अगदी पटापट आपण याचे लाडू बांधू शकतो असं हे मिश्रण इथे आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण जे खोबरं साईडला काढून ठेवलेलं होतं सुकं खोबरं, ते सर्वच खोबरं आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर हवं असेल तर तुम्ही खोबऱ्याचा सुद्धा अगदी बारीक चुरा करून यामध्ये घालू शकता, पण मी अगदी अख्खंच असं हे किसलेलं खोबरं यामध्ये घालणार होती, त्यामुळे सर्वात शेवटी इथे मी हे घातलेलं आहे. आता आपण लगेच याचे लाडू बांधायला घेऊयात. तर अगदी मस्त छोट्या छोट्या साईजमध्ये आपण हे लाडू तयार करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या आकारामध्ये हे लाडू बांधून घेऊ शकता आणि बांधायला सुद्धा अगदी सोपे जातात, अगदी सहज लाडू हे बांधल्या जातात. तर हे बघा, मस्त गोल गरगरीत असा आपला इथे हा लाडू बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने अजून एक लाडू इथे मी तयार करून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, आपण सर्व साहित्य अगदी बारीक करून घेतलेलं आहे, त्यामुळे लाडूसुद्धा बांधायला अगदी सोपे जातात आणि पटापट हे लाडू बांधले जातात. तर दुसरा सुद्धा लाडू तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सर्व लाडू तयार करून घेऊयात. तर इथे मी सर्व पिठाचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारण इथे आपले पस्तीस लाडू बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू तुम्हाला इथे मी तोडून दाखवते. तर इथे आपले मस्त रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे पौष्टिक असे मखाण्याचे लाडू बनवून तयार झालेले आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे लाडू नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.